खेड्यापाड्यातल्या गोरगरिबांच्या पोरी सायबिनी झाल्या हो, कारण शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात BSc IT पासून ते मायक्रोबायोलॉजीपर्यंत आणि फूड सायन्स अँड न्यूट्रिशन ते MSc computer science, analytical केमिस्ट्रीपर्यंत, BCA, BA mass media, BBA LLB, DMLT असे विविध कोर्सेस एकाच छताखाली शिकता येतात. शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालय. पत्ता: मुक्काम पोस्ट टिटवे, तालुका राधानगरी. संपर्क 9555360125 आणि 7218180066.
लाईव्ह मराठीने सदैव जनतेच्या प्रश्नावरती प्रकाश झोत टाकला आहे. याच अनुषंगाने काही दिवसांपूर्वी CPRमध्ये रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना इमारतीवरील नावे अस्पष्ट दिसत असल्याने इमारत शोधण्यासाठी होणारा त्रास याबद्दल लाईव्ह मराठीने न्यूज प्रसारित केली होती. या बातमीचा इम्पॅक्ट तात्काळ दिसून आला. CPR प्रशासनाने याबाबतची दखल घेत इमारतीवरील नावे तसेच सूचना फलक रंगवण्याचे काम हाती घेण्याचे निर्देश दिले आणि काम देखील सुरू केले. यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांच्या मधून लाईव्ह मराठीने लावलेल्या या न्यूजसाठी समाधान व्यक्त करण्यात येत आहे. लाईव्ह मराठीसाठी सलमान जमादार, कोल्हापूर.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.